दरम्यान एक बामन मराठ्यांना संपवायला निघालाय अशा शब्दात मनोज जरांगेंनी फडणवीसांवर टीका केली आहे तर फडणवीसांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही असं उत्तर देत चंद्रशेखर बावनकुळे यांनी जरांगेंच्या वक्तव्याचा निषेध केला बळी घेतो के सलांच्या माध्यमातून एन्काउंटर करणारे बामन मराठा संपवायला निघाला नाटक करतो बाकीचे बामन बघ ना किती चांगले आहेत तो कसले असली पैदा झाली किती चांगले तो असला कसा है। सर्वा सर्वा आहे कधीही जातीपातीचा आणि जातीपातीच्या नावावर राजकारण करण्याचा प्रयत्न केला नाही सर्व समाजाला सर्व धर्माला घेऊन हा चौदा कोटीचा महाराष्ट्र मुख्यमंत्री म्हणून सांभाळला त्यांचं संपूर्ण जीवन पारदर्शी आहे आणि अशा व्यक्तीबद्दल ज्या पद्धतीनं घानरड्या शब्दामध्ये अश्लील शब्दामध्ये देवेंद्रजींच्या जातीवरनं ब्राह्मण शब्दावरनं ब्राह्मण जातीवर ज्या पद्धतीनं अश्लील शब्दामध्ये जरांगेकडनं टीका करण्यात आली खरं तर हा महाराष्ट्र कधीही माफ करणार नाही